ए यार, जरा नीट चल ना. हाय का? अरे नीट चल.
अरे कोण भमते का काय तुम्ही? कोण नवीनच दिसताय.
आइयो, मुझे नहीं पहचाना? मैं अय्यर.
अय्यर अय्यर.
अय्यर.
आई लुंगा लुंगा, अरे वा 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 वा.
अरे फिट आलेले, जरा नीट अशी करणं, त्यांना शेकीन ना आपल्यावर.
अरे
हा, ये जागेवर ये, जागेवर. हा, ते बोल, महत्वाचं बोल आपलं.
वो मनोज कुलबुले घर किधर है?
म्हणना
हाँ.
हा.
लावल चुन्ना.
अयो, ऐसा क्या हुआ?
हो म्हणना म्हणना
हाँ,
म्हणना
ऐसा चुन्ना.
पुन्हा.
नहीं, ऐसा क्या हुआ?
आता तिथेच गेल्यावर करणार, आता मेरे को काय सांगणार आहे?
अयो, ये कुछ तो बाबा बोल रहा है रे, कुछ तो जरूर.
हम्म, अंदर की बात आहे. हा, ते आम्हाला भिशीसाठी बोलवलं होतं त्यांनी.
हा, बीसी साठी बोलावलं ना.
वो bisi कैसी है ना, उसके लिए बुलाया है हमको.
हा, त्याचं नाव म्हणणं आहे, लावल चुन्ना.
सुन्ना सुन्ना
सुनना,
हा
बघू आपण जाऊन, चल.
हाँ चल जाता, आओ जा.
इकडे चालेल तुम्ही.
हा.
हाँ,
तू आता धुरायचं बंद कर बरं का, नाही फटके काय माहिती.
इधर मनोज कुलबुले किधर है ले बाबा?
कोण आहे तुम्ही?
अन्ना मिलूंगे अन्ना. इधर मनोज कुलबुले किधर है? रहता किधर? इधर ही रहता है ना?
अ, कोण आहे तुम्ही?
मैं आज बहुत दूर से आया हूँ.
हा.
हाँ, वो किधर है? उसको उठाओ, वो तो किधर गया?
ए मुन्ना, तुला गिरायक आलं अण्णा, गिरायक.
हाँ, पहचाना का?
राम राम.
राम राम अण्णा.
हाँ,
अण्णा,
हा, बोला ना.
ते भिशीचं काम होता ना.
पैसा लागतो ना त्याला.
कितना?
हा
हाँ, दोन हजार रुपया.
कितना?
हाँ, दो दो चार हजार रुपये मैंने फोन पे बात किया था ना आपके साथ.
हा,
हाँ, चार हजार रुपये दे दो.
दे रे.
चार हजार अभी तो मेरे पे पैसा नहीं लेके आया मैं.
फोन पे फोन पे मैंने बोला था ना फोन पे करने का, मैं कैश नहीं लेता, फोन पे करने का.
हा, चालेल ना, करू भिशी लागल्यावर करू की.
हाँ हाँ हाँ, ऋषी लागला ना दादा.
हा हा, मराठी
मराठी मराठी
हाँ
मराठी.
हे अण्णा.
हा,
हाँ,
ते कोण ना, या इकडं पाठवा ना तिकडं.
तिकडं काय? हा,
ओके.
हा.
चार आला.
चार.
बराबर. पण ह्यात एक गेम करायचा.
काय?
किती गेम आहे तुम्हाला?
काय माहिती.
गरज किती आहे गरज?
गरज दहा हजार.
दहा हजार ना? मी देतो, उठायचं नाही.
नाही.
नक्की? एक तासात पैसे घेऊन जा.
एक तासात?
एक तासात पैसे घेऊन जा.
कस काय?
मी बोलतोय
मग कस काय द्यायची मग?
काय करायचंय मी सांगतो आयडिया सगळी.
एक तासात का?
एक तासात दहा हजार रुपये घेऊन जायचे.
कुठे येऊ?
पण दहा माझे आणि दहा तुमचे.
दहा नाही, पाच तुमचे, पंधरा माझे.
नाही जमत. जावा.
ना.
बरं ठीक आहे, दहा दहा.
दोघात?
हा.
नक्की?
त्याचं काय करायचं?
कोणाचं? ते दोघात तुमचे पाच पाच.
बरं ठीक आहे.
नक्की?
हा.
फोन पे केले आता?
हा.
ओके, एक तासाने या आणि दहा हजार रुपये घेऊन जा. फोन पे करीन ना मी, तुम्ही तुमचे काढून घ्या.
हा.
ओके.
मग इथं आले जाताना
लगेच एक तासात लगेच तुम्ही वाईट थोडस पाय मोकळा करून या पाहिजे.
चालेल.
नंबर आहे फक्त दोन आता अजून.
हा.
मी मागून घेतो.
चालेल चालेल.
ओके.
हा, ओके ओके.
ठीक आहे. आबा, आता हे चिठ्ठी आहे ते.
बर.
प्रत्येक चिठ्ठीत नाव आपलं टाकलं या.
बर.
bisi भेटणार.
हो.
पण तुम्हाला किती द्यायचं मग?
मला आता दोन हजार रुपये द्या की राव, असं काय करताय आता?
हजार म्हणले राव आबा, एवढं नका राव खाऊ.
राव हजारावर बघताय का हो? तुम्ही एवढं बोल का?
अहो पुढे त्यांना पाच पाच द्यायचे आबा, म्हणजे मी एवढं सगळ्या कुरकुड्या करायच्या आणि त्यातनं हे असं करायचं का?
नाही, पण माझा हजारावर कसं भागेल?
हे हजार कसं भागायचं?
मग तुम्ही दोघात येणार आहे का? मग पाचशे पाचशे देतो दोघाला.
हा हा, नाही नाही, दोन ठरले परमान द्या ना.
ते मागणं आल्यात मला पंधराशे द्या, त्याला पाचशे द्या. ते मागणं आल्यात.
आईला पण चालतं ठीक आहे, पण एक आहे, चिठ्ठीचा अजिबात गोंधळ नाही झाला पाहिजे.
हा. नाही नाही, गोंधळ होईल का?
मी चिठ्ठ्या सगळ्या माझ्या नावाच्या केलेल्या आहेत चिठ्ठ्या.
हा, असू द्या की, असू द्या की, खा की तुम्ही.
काय हा आता ते स्वामी अण्णा ते येईल.
हा, खा कुशाल खा. हा. बर.
काय त्याची bisi आता उठणारच नाही.
बर.
दहाला कबूल केल्यात.
बर.
तो प्रेम येईल.
बर.
प्रेम आला की दहा द्यायचं, दहा राहत्यात, दोन तुमचं गेलं, दीडच तुमचं दीडच, आणि ह्यांना काय पाचशे द्यायच्यात ती बरोबर ना?
बर. हा. पाचशे द्यायचं त्यांना.
मग असं दोन मला आठ राहून द्या आणि त्यांची ती जातेली.
हा हा हा.
आपलं काय ते सरपंचाला मी फोन करून सगळं पैसे.
थांबा थांबा थांबा, आम्ही सगळं ऐकलंय.
काय
ते काय काय झालं ते आम्ही सगळं ऐकलंय.
कुठलं? ए काय तिकडे कुठं अभिषेक?
अं, काय चाललंय तुमचं हे? काय काय सरपंचाला
काय? ए थांब, ए थांब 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 थांब.
सगळं सांगतो की आम्ही आता हे.
काय काय?
हा बेशीच ते लुंगा स्वामीला किती दिलं?
ए ए ए थांबा थांबा थांबा.
काय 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 आवडतं म्हणजे आता सगळंच आवडतं मला.
तुला काय आवडतं? आवडतं ना?
हा.
तुला पन्नास आणि तुला पन्नास.
हा. नाही नाही नाही, पन्नास पन्नास स्वामीला दहा, हे प्रेम ह्यांना दहा, आम्हाला पन्नास पन्नास का?
तो आता आता
आता ह्यांना पन्नास दोनशे किती?
हा बा सांगा वाईच
अहो मला दोन हजार आहेत.
आम्हाला बी हजार हजार ह्यांनी दोन हजार सांगितले, आम्हाला शंभर पाहिजे नाही.
आता
देशात का शंभर शंभर?
अरे जाऊ दे मुरती म्हणा कोरबड्याचं काय आहे ते शंभर ते शंभर आपल्या पडदा पडदा तेवढं तरी बरं आहे ना, सारखं कोरबड्या लावत बसते ते. आता आपल्याला काय करायचं, जेवढं भेटते ना बस. हा आम्हाला शंभर शंभर द्या, परवडते आम्हाला.
हा नक्की.
शंभर शंभर हा.
पण बातमी जर सरपंचपर्यंत गेली
नाही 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 कळू देत कुणाला.
टांगत न काढी ना मी.
बर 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 बर
काय म्हणतोय मी, शंभर शंभर. आता तुमच्याकडे काय फोन पे नसेल, जा घरी, घरी जा आणि दोघं शंभर शंभर घ्या.
नाही
मी फोन करून सांगतो घरी.
पण नक्की पाठवा.
पाठवायचं नाही, डायरेक्ट जाऊन रोख घ्या.
हा हा
रोखच घ्या डायरेक्ट जाऊन तुम्ही जा. मी इथनं फोन करून सांगतो शंभर शंभर द्यायला.
दोन माणसं आल्या का झालती इकडं, इथं मन्या कुरकुड्याकडे आलती दोन माणसं bisi साठी झालती.
कुठं आला कशासाठी? मी बी bisi लावली राव तिथं.
मी बी लावली bisi.
हा मग जाऊन पट्टीशी म्हणजे चला बघून येऊ काय करते माने.
हो जाऊन येऊ, काय भानगड आहे ती बघावं लागेल ना. हो
या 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 अजिराव सोंगडे काका या या घ्या खुर्च्या घ्या बसा.
हा बघून म्हणे भाई पुढच्या खटं बसू का?
अरे त्या सरपंच हे काय खाटो कशाला आमचं गरीब असं तोडता का?
हा आहे की बसू की
अहो नाही नाही खुर्च्या आहेत की तुमच्यासाठी, घ्या खुर्च्या घ्या.
पुढच्या नाही तो.
नाही हे तर नको, खुर्च्या bisi घ्यायची ना.
बरं हा हा बर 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 चालतं.
हा चिठ्ठी आहे त्या चिठ्ठी उजळ त्याला नंबर आहे. बसा. हा बसा बसा. अहो तिथं अहो तिथं कुठे इकडे बसा की राव.
तुमची खुर्ची का बघा, ह्या मी कुरगडे केले असते नाही तर.
नाही झालं का मग सारखं कुरगुड्याशिवाय तुम्हाला दुसरं येतं का नाही कुठं?
हा मग काय नाव तुमचं कुरगडे काका?
नाही दिले पैसे दिले की दोन जमा झाले तर.
बर
आणि ते आता ते स्वामी लुंगांना काय ते आहे ना, ते आलते सकाळी माझ्याकडे दोघं जण.
काय हा बर.
ते झाला विषय. आता ती दोघं येतात, सरपंचाला मी फोन लावतो.
अहो दोन बाम मागाशी बामटी दिसली काकांना, दोन बामटी भेटली मग येताना गावात.
कुठली? कोण हो काका?
ती तुमच्याकडे चालती सुन्ना.
ते अण्णा का चुन्ना काय तरी म्हणत होते चुन्ना का अण्णा का म्हणना.
हा लुंगी
हा ती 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 दोघ जण येते ती
हा हा
होय बरं बरं चालतं, येऊ दे येऊ दे
स्वाम्यांना.
स्वामी अण्णा.
चालतं, बघू दे, येऊ दे येऊ दे येऊ दे चला.
चालतंय ठीक आहे, सरपंचाला मी फोन लावतो.
हा हा
सरपंचा फोन लावला की आपण मग बघू नाही का?
झालं का बीसीच?
आले आले हे काय
हो या नमस्ते नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
हो थांबा थांबा हॅलो ओ सरपंच या की सुभाषरावला घेऊन.
कुठल्या गावचं पाहुणं तुम्ही? अण्णा
हा हा या या लवकर. हा झाली सर सगळी गोळा झाली बघ, आता चिठ्ठी उचलायची बघ. हा फोन पे तर पैसे काढल्या सगळं एकदम ओके, तुम्ही या. हा ओके या. अजयराव आपण एक काम करू, तुम्ही खुर्ची बसलाय, आम्हाला माकडावर बसवलंय, आता ह्यांना कुठं गोड्यावर बसवत, आपली बाटली बैठक टाकू टाकू बाटली बैठक बघू.
हा हा माकडाव? अहो माकडाव नाही बाकडाव बसला तुम्ही. चालतंय चला चला.
काय चाललंय यांचं? मला आता फोन आलता ते मनगुरुगड्याचा, bisi फुटायची ना.
कशाबद्दल? त्यांनी गावात खाऊन खाऊन दात राहील नाही त्याला, त्याच्यापाशी बीस लावली होय.
आता ते काय बी असू दे, आता आपण नंबर आपले नंबर टाकल्यात, पैसे भरल्यात, बघू ते खरं.
अहो कुठे ती
चला भाऊ, काय असेल ते असेल, काय बघू की.
पहिल्यांदा आपली, चला आपला नंबर लागला
या सरपंच या बसा.
तर बसून घ्या, बसून घ्या.
बर बर आलो की. काय किती टाइम आहे चिठ्ठ्या काढाय?
नाही नाही चिठ्ठीच काढायचं आता आपल्याला.
बर हा
तर विषय आता असा आहे, विषय चिठ्ठीवर बाहेरची लोक येते, आपल्यावर आपल्यावर सगळ्यांचा विश्वास.
हा बर हा हा हा
लुंगा स्वामी
लुंगासामी म्हणजे
ती जरा भाषा वेगळी आहे त्यांची, त्यांच्या जोडीला हे
नमस्कार.
नमस्कार. हे बाहेर गावचे, इथले आपल्या भागातले नाही दिसत.
हा बाहेरचे, आपल्या भागाचे नाहीत, ते बाहेरचे आहेत.
हा
तर आता बिशी या
हा
कुठलं पाहुणे ते?
कुठले हे पाहुणे नागपूरच्या खाली हे का विमाननगर नाही, ती नाही वटकळवाडी, वटकळवाडी
ते पाहुणे विमाननगर. हं?
हा
हा हा
हा तिकडे साईडचे बघा,
बर बर बर
हा बरोबर चालेल.
वटकळवाडीतला आहेत. तर मग बघा आता चिठ्ठीप्रमाणे आपली bisi फुटल.
बर बर बर.
तर उद्या परत माझ्या काय आणि काही व्हायला नको. तर माझं असं म्हणणं आहे आबा, जसं ठरले तसं चिठ्ठी आपण पोराला टाकाय सांगून त्याला चिठ्ठी ज्याला लागेल त्याला
बोला बोला. उचलायला
नाही, ते लहान मुलाला सांगतात तीच योग्य आहे, कारण मोठ्या माणसाने उचलायचीच नाही चिठ्ठी.
लागेल. हा मग मी हा तेच ना.
काय गडबड
ही अगदी बरोबर आहे.
तर बारक्या पोराच्या हाताने उधळायची
हा हा, बारकेच पोराच्या हाताने उचलायची.
चिठ्ठी टाक तुम्ही, उचलेल ती, ज्याचं नाव त्याला बिशी.
बर, चालतंय चालतंय. बर बर
बरोबर.
आणि ऐका, ही मला
बर, ठीक आहे.
हा
ह्यांची काय भाषा कळणार नाही, तुमची भाषा चांगली आहे.
म्हणजे पोरगा नाही हँडल केला
चिठ्ठी पोरग टाकणारी
हा
ते सरपंच
कळतंय?
हा,
मन पोरगा नाही हँडल केला
हा हा
कळतंय त्याला.
ना.
ओके ना?
काय भरोसा नाही त्याचा.
हा चालतंय चालतंय.
ते असं असं करून चिट्टी टाका सांगा.
अ थांबा, कसं एक काम करा, तुम्ही टाका सरपंच,
चिठ्ठी हलवून टाका अशी.
बघा नाही तर काय करून ते कोरकोड्या करायचं सवय.
तुम्ही टाका, तुमचं नाव घेऊन टाका की, आई काळोबाच्या नावाने चांगलं म्हणा की, त्याला पळाली.
नाही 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 गरज. ए उचल बाळा, उचल उचल.
उचल रे, उचल एका चिठ्ठी, एक पळते चिठ्ठी सगळ्या अंग तसं का चांगलं नाव सरपंच वाचावं तुमच्या चांगल्या हाताने वाचावं तुम्ही.
हा, काढा नाव दे इकडे बघू.
काय झालं
शिकाय उद्योग
नावाला ना
कोण आहे? काय झालं
म्हणून तुझं नाव कसं काय पहिलं?
आईला आता आबा शेवट काय आहे या?
काय सांगितलं होतं तकदीर होत आहे सगळं, तकदीर आहे ना.
नशीब तकदीर, आपण कधी कोणाचं वाटोळं केलेलंच नाही, तकदीर आहे ही.
बरोबर बरोबर.
बर बर, म्हणजे विशेष तुमच्या नशिबात असू. चला, पुढच्या टायमाला आम्हाला लागेल.
हा नाही तसं काय वाटत, ह्या चिठ्ठ्या तुमच्याकडे ठेवा, त्या चिठ्ठ्या तुमच्या नाही नाही तसं कशाला परत ऐक
नाही नाही नाही, हा विश्वास, तेवढा विश्वास आहे, तेवढा विश्वास आहे.
अच्छा जाऊ बघा अजून नाव तुमचं
असू द्या.
नाही
असलं तर.
हा जरा.
नाही ना,
नाही नाही तसं कसं तशी नाही चिठ्ठी भरता येत.
हा ओके.
असं असं
हा असं आहे ना. तर आता ऐका, पैसे आपल्याकडे सगळे जमा झालेले इथं, सुभाषरावचे पैसे फोन पेला झालेले इथं, ते पैसे तुम्ही भरल्यात, ते तुमच्या दोघात काय असेल ते बघा.
हा बर. हो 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 बर बर बर. हो हो
आजीराव तुमचे आल्यात, bisi आता लागली मला, बरोबर आहे.
हा बरोबर.
मग काय असेल ते डायरेक्ट आपण ही पुढच्या महिन्यात जेव्हा आपण बसू ना त्या टायमिंगला आपण बघू.
चालतंय चालतंय.
ओके हा चालतंय चालतंय, या मग.
येऊ का येऊ का? चला
चला चला चला चला,
नावाला ना.
पाहुणे, येऊ का आम्ही? पाहुणे येऊ का?
येतो मग, येतो येतो
चालेल चालेल या.
चालतंय चालतंय.
येऊ का पाहुणे? येऊ का?
हा हा चालतंय चालतंय.
हाँ हाँ नहीं
बरं ए काय मध्ये रे चाप रे, तुला कळतं का? आपलं आपले दहा हजार घ्यायचे आणि गप बसायचं, कळलं ना? मी सांगतो, शांत बस.
हाँ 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 हाँ
बरं तेवढं दहा हजार द्या आमचे, मग आम्ही निघतो.
फोन पे पे
फोन पे नाही, कॅश करा आता.
कॅश नाही, कॅश नाही, फोन पे ऑनलाईन सगळे पैसे आले आहेत म्हणून सांगतोय ना.
सगळे ऑनलाईनच आले का तुम्हाला? बरं ज्या नंबरवर तुम्हाला मी टाकले होते का त्याच नंबरवर रिटर्न मारा मग दहा हजार.
त्याच नंबरला का टाका तुमच्या समोर मारतो.
हा हा. मग पुढची पुढची bisi किती आहे?
परत कशाला येता राव, म्हणजे मला गोठा लावता तुम्ही? घ्या ना आठ हजार रुपये घ्या की, कशाला येता तुम्ही गावात परत इथं?
परत नाही यायचं?
आठ हजार घ्या आणि गप बसा की.
आठ हजार नाही, दहा हजार.
अहो पण तुमचे दोन
हा आपले दोन बरोबर.
हा हा
हा हा हा बरोबर बरोबर
चार चार हजार रुपये फायदा करून दिला तुम्ही आलेले, मी सांगितलं तुम्हाला,
हा
बरोबर
बरोबर आहे ना?
हा हा
बरोबर.
मग चार चार हजार परत कशाला इकडे येत आहे?
अण्णा
हा चालेल ना चालेल ना.
आणि जर कोण काय भेटलं तरी काय कोणाला बोलू नका, आणि परत ह्या गावात दिसू पण नका.
नाही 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 विषय तोंडच बघणार नाही. गावात काही म्हणतो जिल्ह्यात दिसणार नाही.
हा परत मार खाता ना, परत ती माझ्याकडं नाही,
नाही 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 नाही
अण्णा हा हा हा
ती बघा आत्ताच आता मी सांगतोय तुम्हाला.
हा चालेल, टाका तेवढं ऑनलाईन मग.
ऑनलाईन लगेच घ्या ना,
पण ही स्कीम कशी होती तुमची?
पैसे भेटले ना तुम्हाला दहा हजार.
हा
ओके, बाकी काय तुम्हाला करायचं आहे काही फोन पे.
हा ओके ओके
ओके बघा बरं आले,
आली.
हा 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 अण्णा हा ना हा
नेऊ का आम्ही आता?
पण परत गावात इकडे दिसू नका.
ना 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 अण्णा
नाही म्हणलं ना, हे काय थोबाड हे काय थोबाड घेऊन येतच नाही आम्ही. बास का चाललो आम्ही.
अण्णा हा
हा ओके, हा आता आजूबाजू करू नका, विषय राहिला तुमचा, तुमचं ते आपण करू.
हे चल
आमचं मी दोन हातात
चल.
अण्णा अण्णा
चल काय इकडं हे बघ, दोन गेले पण आठ भेटलेत, आपलाच फायदा आहे.
हा हा हा.
आता नाच. चल आता चल आता चल.
तुम्हाला किती देणार आता फक्त?
दोन हजार.
म्हणजे पाचशे तुम्ही घेणार ना, तर बापूचे पैसे पाचशे तुम्हाला दीड आणि तिकडं पाचशे, बरोबर?
हा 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 द्या ना त्याला. हा हा नाही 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 ना.
माझं नाव कुठं निघलं नाही पाहिजे. आपण मग तुम्ही तुम्हाला पैसे खाऊन तो माहीत करा, नो टेन्शन.
बर बर बर.
आता ही दोघं जण गेले की त्यांचा आपल्याला ह्यांच्यामुळे आपली bisi ही झाली आहे, नाही तर उद्या उठलो होतो.
हो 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 हो
आणि सरपंच बायको नंबर सरपंचाला सोडून दोन हजाराचे दोन दोन हजार चार हजार bisi लागली आहे.
असं
हा मग आता या भांडण लागेल तर मी आता इथून चाललोय बाहेर, घरी मी काय सांगत नाही कुठे चाललोय ती, तर आता मी इथं निघून जातो.
बर बर बर. मग आता याच्याच भांडायला त्या सरपंच.
कोण काय करायची आता ती बायको मी काय माझं मी कुरगुड्या म्हणजे माझी बायको नसेल का?
हा सर.
तुम्हाला काय करायचं आपण?
काय सुबान्या कुठं चाललाय?
चालू आहे रानात.
अरे का बंबाड्यात काय चाललाय रानात तिकडे?
हा मॅडमच
हो मग
काय काका राव,
तुला राग कसा काय येतोय सारखा?
कुठं आता असंच म्हणले सोपाने बी आधी म्हणला.
हो
हा
आता बंबाडे म्हणलो.
काय असंच आहे तुमचं, जवळ भेटून तेव्हा आमचं असं हीच करायचं. हा रानात रानात चाललोय.
कुठे चाललाय, काय चाललंय भानगड? रानात चाललाय.
हा हा
बर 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 बर. काय रानात काम कसं आहे?
रानात बघू काय रे, रत्ता बिताई उगवले का म्हणले बघा.
अरे काय सारखं रान रान रान, काय सप्पर फाटलंय का काय?
अहो काय सांगू काका, कालच्या वारीने सपराला चांगला असा मला मोठा बोगदा पडला की आता काय एवढाच बोगदा आहे.
मोठा बोगदा
हा ते आता काय ते शिवाय बिवाय लागेल.
मग त्याला काय शिवून शिवून घ्या.
हा
हा कात्या बित्या आणा.
का ते सांगितलं की अर्धा किलो म्हणलं का ते आणून शिवून घ्यावं.
हा अरे सुमारे शेतीत काय राहिले, व्यापाराला जाऊ, व्यापारात धमाय मोठा.
अहो काका, जरी मी पिये जरी असलो ना तरी हाडाचा कष्ट करण्याचा प्युअर शेतकरी आहे मी.
शेती केल्याशिवाय दम निघणार नाही.
अरे हाडाचा का पाडाचा का बिनबुडाचा आहे?
अहो तुम्ही मला कसलं बी म्हणा, मी जेव्हा घाम घालतो तेव्हा जमीन पिकती, जेव्हा राबतो तेव्हा ती पिकत, सुट्टी नाही.
अरे सुंबा अरे रम पाप
आता तुमच्या लुंगी तर कसलं का साप?
स्वामी दिसला का तुमचा बाप?
अरे न तो अभी बोलो काको क्या आप जिसे बोलता
सांगा रे काका. आयला ही बरं आहे राव असं लुंग्या फिंग्या उन्हाळ्यात हा, इकडून हवा आली की तिकडून बाहेर निघते. हा? डोक्याला तापच नाही हा गरमीची.
क्या मैं माजिद क्या बोलता
काय ह्याला कळतं की नाही गेले ही हुरडं बुक.
अयो लुंग स्वामी.
काय येडे नादाला लागायचं आपलं, चला व्यापाराला जाव.
नाही नाही मी बी जातो रानात. हे कुठं हुरडं बुक ही, जात जाऊ जाऊ का मग?
नाही व्यापारात जाव. हा
हा चला चला.
बर का पिये, आपण सांगितलंय वय आणायला मगाशी, ते पोर येईल मग.
हम्म.
हा टिटू बाळा आली वय, आणली आणली ठीक आहे.
कोण लावलं मला कोण कुठे पोरगं
आणली आणली
हा अरे पप्पा कुठे गेलेत रे?
मग म्हणून करू कुठं पोरग.
पप्पा काय माहित कुठे
माहित नाहीत का? बर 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 बर. हो का आता एक गेले गेल्या ते चिठ्ठ्या गेल्या
ही काय कसं चिट्टी या
अरे गेल्या महिन्यात दिसते त्या.
राहिलेल्या गेल्या महिन्याच्या
गेले
बघावर काय भानगड
त्याला एक चिठ्ठी लागली.
हा
बाकीच्या बघू तरी आपण नेमकं काय, मला बी वाईट डाऊटच येत होता.
हा
काय नेमकं आलं का
काय
मनोज
अहो हे जे बी त्याचंच नाव आहे.
हा ही बघ ही बघ बरं,
आता असली कसली पिशी?
ती असं ती चिठ्ठी त्यांनी ठेवली असेल.
नाही नाही ती चिठ्ठी त्यावेळेस फाडली नाही आपण आपल्याला.
दुसरी बघू दुसरी बघू. हा
हे जे बी त्याचंच नाव आहे.
आला का होईल का?
मनोज नाव आलं का?
त्याचंच नाव आहे.
आला
दाखव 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 सगळं बरं बघू मला बघू दे बघू दे.
आणि नेमकी bisi असली कसली? हा
आता हे दोन्ही तर त्याचंच नाव.
बरोबर तू बघ.
अरे हेच मनोज नाव आलं का?
आला काय भानगड काय?
बाबा बाया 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 हे तर नुसतं म्हणून नाही मनातच दिलंय.
अरे हेच बी नाव.
अहो
हा लिहिता बी आला नाही तरी त्याला
अयो
ऐका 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 तुम्ही एक ऐका.
मनातच दिलंय.
हा
मला डाऊट होता त्यांनी त्या टायमाला त्याचं नाव निघाव म्हणून काहीतरी काळ बेंद्र काळ बेंद्र
हा सगळ्या चिठ्ठी त्याच्याच नाव टाकली.
मला संशय होता.
झालेलं दिसतंय.
वाता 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 वाता
संशय म्हणजे सगळ्या चिठ्ठी त्याचं नाव म्हणजे
कारवा करून त्यांनी जिरावलं बरं का गेल्या महिन्यात.
तुझा तुझा पप्पा गेल्या महिन्यापासून नाही होय इथं,
नाही
कुठे गेलाय? आय नाही का पोर बा.
म्हणलं की मी बाहेर चाललोय आणि आलाच नाही अजून.
पोराला काय माहिती आता.
नाही आला आता काय करणं आपल्या फसावलं गंडावलं त्यांनी.
I I I I I आपला फसवलं.
आता ह्या चिठ्ठी पोराला ठेवायच्या का?
हो ठेवू मग
पुरावाला चिठ्ठ्या
हा
काय.
ठेवा आणि आपण टपून राहा.
हा
टपून टपूनच टपून
गावात ज्याला दिसेल त्यांनी लगे एकमेकाला फोन करा, आपण त्याची गाडी हिसकून घेऊ.
आणि ती होय
आपण आपल्या बीसीचं काय मग आता?
आता ही बिशीला
आता मग लोक स्वामी बी नाही मग ते काय त्यांची
हो लोक
आता
स्वामी झाली काय?
स्वामी बिनायची बी नाही.
आपण ऐका, bisi कोणाला लागली? मनूला लागली.
म्हणूला
त्याची गाडी घेऊ आणि गाडी विकून त्याच्या दारात लय मोठं टाके एक हजार लिटरची,
हा
हा
ती विकून आपलं सगळ्यांचं दोन दोन हजार रुपये आपण माघारी घेऊ.
मिठवा.
हा, हे जपून ठेवा.
हा हा
बरं, एक काम करू आपण आता, आता थांबून जमायचं नाही.
नाही नाही जाऊन आपण आपलं पैसे आपलं
आता असं बी तसं बी आपलं पैसे म्हणजे नाहीच आपल्याकडे.
हा
अहो
एक काम करू, कमीत कमी bisi लागली या, तो निघून गेलाय बिशा, हे बी आपल्याला तर bisi द्यायला नाही कोण, लुंगा स्वामी नाही, तो प्रेम बी नाही आणि मनू बी नाही.
हा कोणच नाही.
अहो ह्यांनी दुकान इकले बारामतीतलं त्यांचं व्यापार मार्केटमध्ये दुकान इकलं पैसे दिले म्हणायला.
आणि मग विचार करा, आज जर bisi नाही गोळा झाली तर आपलं गेल्याला तरी वसूल करू ना आपण.
सोंगाडे गाव म्हणजे मोठे व्यापारी आहेत, त्यांनी पैसे घेतले.
जाऊ गाडी करते मग.
चला आपण बघू.
चला.
हा चला चला.
काय ग प्रिया, काय करते?
काही नाही, बसा की. हो.
काय बसाय नाही आली मी.
मग कशाला आलाय?
तुझा नवरा कुठं गेलाय?
या महिना झाला गेल्यात कुठं बाहेर, काय सांगितलंच नाही.
अगं मी bisi चोरून लावल्यात दोन नंबर, आणि कुठं घेऊन गेलाय काय माहिती.
हा मग आल्यावर तुम्ही तुमच्या पैशाचं बघून घ्या काय असेल ते.
मी आता ही टाकी जाते घेऊन.
आता ही टाकी मला लागते, तुम्ही त्यांच्याबरोबर ते आल्यावर बघू ना आपण, मग त्यांच्याकडून अं, घ्या पैसे.
मला काय माहिती नाही, मी ती टाकी घेऊन जाणार आहे.
मग मी कशात पाणी ठेवायचे? तर आधीच पाणी नाही, दुष्काळ आहे.
मला काय सांगू नको. दुष्काळ असू नका काय बी असो, bisi घेऊन जाताना कळलं नाही काय?
हा, मग ती तुमचं तुम्ही दो- बघून घ्या ना, तुम्हाला कोणी सांगितलेलं लावायला?
मी लावली होती, मग गेला पळून, मग काय माहिती आता ही पळून जातील म्हणून.
मग आल्यावर घ्या मग, पळून गेलं तर काय कायमच जातात काय, येतील ना आज उद्या.
म्हणजे नवरा पळकुटा आणि बायको कुरकुर करते.
हा, कुरकुर कुठली करते कुरकुर? मला सांगितलं असतं तर मग मी बघितलं असतं. मला माहितीच नाही तुमचा व्यवहार झालेला, तर त्याला मी काय करू?
हा बोला की.
कुठे गेला होता?
अहो सरपंच नमस्कार नमस्कार.
का त्याच्या आईला महिना झालं कुठे बी बघा करतय.
कुठे गेलता तू? हा कुठे गेलता?
कोण का काऊ कुठलं कुठलं कुठलं
कुठे इतके दिवस? बीसीचे पैसे नाही काय नाही, तू तिकडं बीसीचे पैसे कुठलं?
कुठलं म्हणजे त्या चिठ्ठ्यात सगळी नाव तुझी, कुठलं पैसे होय?
जरा गाडी ह्याची चला खाली उतरा.
आमची एकत्र नाव टाकलं का त्या चिठ्ठीत मी?
जरा गाडी लावा तुम्ही,
हा उचलू का? उचलू का तिकडे फेकून देऊ का आता त्याच्या खड्ड्यात?
थांबा की थांबा की
काय थांबा की
उचला, ए उचला, चला.
हा थांबा की हा थांबा की आहो आहो थांबा की
ह्याच्या गाडीला स्टँड बी नाही. कुठली गाडी
अहो, दादा,
थांबा की राव सरपंच थांबा की व्हायचं राव.
आणली असली?
नाही, उचला उचला, आज आता
अख्खा वीस हजार रुपये घेऊन फरार झालाय होय.
गाडीला गिराईक बघा.
कोणी कुठली bisi?
ते बीसीचे पैसे हा कुठली bisi म्हणजे अख्खी चिठ्ठ्यात नाव तुझी ना, कुठली bisi होय?
आम्ही आम्ही चिठ्ठ्या बघितल्यात, यात सगळी मनोज नाव म्हणजे आम्हाला का तू काय गाडी गाडीला गिराईक बघा, टाकीला गिराईक बघा.
सगळ्यात मनोज मनोज मनोज, आमची नाव आहेत की नाही? हा एकूण टाकू.
आणि किती पैसे? वीस हजार रुपये एकूण गाडीचं सोळा हजार येतील आणि टाकीचे चार हजार येतील आणि एकूण टाकायचं ही.
अ थांबा अ थांबा, एवढे एवढी वेळ नाही अजून माझ्या आली गाडी काची माझी
ह्याला स्टँड बी नाही ह्याच्या गाडीला.
द्या मग पैसे द्या, पैसे द्या आमचं
आहे का स्टँड गाडीला?
कोणाचं आपण कुठलं
आमचं बीसीचे पैसे द्या.
ते दोन ते लुंगा ती दोघं आलती ना, त्यांनी ती अख्खी घेऊन गेले तिकडं.
ती तुमचा पाहुणा आहे ती लुंगा स्वामी, ती कोण आहे ते आम्हाला माहित.
ती काय आम्हाला लुंगात बिंगात नाही, नंबर तुमचा निघाला चिठ्ठी नाव तुमच्या घरी bisi लावली या.
लुंगा नाही फुंगा नाही, नंबर तुमचा निघालाय आणि bisi तुम्ही नेली. हा आम्हाला काय सांगता लुंगा जाऊ द्या.
आम्हाला काय घेणं देणं, पैसे तुमच्या सगळं जमा करता येईल.
हा सगळं तुमचे पैसे पैसे.
एवढे मागलं का?
बागडे का म्हणजे वीस हजार रुपये
हा नाही नाही
बठा मी आलो पैसे घेऊन.
कुठलं
अजिबात नाही.
आहे
ए, सरपंच राव, चालत चालत गाडी गाडी ठेवायची आणि चालत जायचं पैसे घेऊन गेला.
चालत चालत जा.
आंबाचे राव.
अहो, थांबा, ह्याला उचला उचला. गाडी. अयो, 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 अयो.